श्रावणी सोमवार विशेष आज आपण आरोग्यदायी व्हिटॅमिन सी, लोह, कॅल्शियमयुक्त ही खीर पाहणार आहोत. ही खीर इतकी छान होते ना की न खाणारे सुद्धा आवडीने खातील. श्रावणामध्ये सणांची रेलचेल असते आणि अशा वेळी आपण बहुतेक संध्याकाळी उपवासासाठी विविध नैवेद्य तयार करतो. त्यापैकीच ही आज आपण खीर कशी तयार करायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावणामध्ये छान असे अगदी कोवळे लुसलुशीत दुधी आपल्याला बाजारामध्ये दिसतात. हा मी अगदी कोवळा म्हणजे दोनशे ग्रॅमचा अगदी छोटासा दुधी इथे घेतलेला आहे. अगदी असे ह्याचं नख लावून पाहिलं की सहज नख नख आत रुतलं जातं, याचा अर्थ दुधी अगदी कोवळा आहे. याचा हा देठाचा भाग काढून घ्यायचा आणि थोडासा दुधीचा हवं तर कण छोटा खाऊन पाहायचा की जेणेकरून आपल्याला लक्षात येतं की दुधी कड कडसर तर नाहीये ना, कारण कधी कधी काही दुधी कडसर असतात. आता हे दुधीचं साल असं काढून घ्यायचं आहे. जर अगदीच कोवळा असेल तर नाही काढलं तरी चालतं. मी आता हे नसतं काढलं तरीही चाललं असतं, पण याला ना सालीवर वरच्या बाजूने काही असे डाग होते जे पाण्याचे किंवा दुधीचा चीक वगैरे लागला असेल तर, म्हणून मी हे सालीचा भाग काढून घेतलेला आहे. त्यानंतर हा दुधी असा किसून घ्यायचा. अगदीच कोवळा दुधी आहे त्यामुळे मी यातल्या बिया काढल्या नाहीयेत, पण जर का समजा कोवळा दुधी नसेल, थोडासा जरी जून असेल किंवा थोडा जाडा मोठा दुधी असेल तर मात्र आतला बियांचा भाग आहे ना तो सगळा काढून घ्यायचा. या हा अगदी कोवळा असल्यामुळे मी बियांचा भाग सुद्धा काढून घेतला नाहीये. दुधीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, त्यामुळे या दुधीला लगेच लालसर रंग येऊ शकतो, म्हणून लगेच आपण पुढची तयारी करतोय. त्याकरता इथे मी एका कढईमध्ये साधारण एक चमचा इतकी ही खसखस घेतलेली आहे आणि आपल्याला ही खसखस अशी कोरडीच मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. खसखसीचा सुवास या खिरीमध्ये अप्रतिम येतो, त्यामुळे थोडीशी तरी खसखस यामध्ये नक्की घाला. आता ही आपण खसखस काढून घेतली. त्यानंतर साधारण एक टेबलस्पून इतकं मी साजूक तूप यामध्ये घातलं. आता यामध्ये आपण आवडीप्रमाणे काजू, बेदाणे किंवा जे चारोळे, पिस्ते जे तुम्हाला आवडेल त्याचे काप असे घालून घेऊ शकता. आता हे थोडेसे असे तुपावर चांगले परतून घ्यायचे. हे असे तुपावर परतले ना की कुठल्याही खिरीमध्ये अगदी मस्त खमंग असे लागतात. हे आता आपण तुपावर परतलेले सगळे ड्रायफ्रुट्स असे काढून घेऊयात आणि लगेच आपल्याला यामध्ये हा दुधी घालायचा आहे. दुधी जर आपण बराच वेळ असा किसून ठेवला ना तर लगेच त्याचा रंग बदलतो, तो काळपट होतो. म्हणून कायम लक्षात ठेवा की आधी सगळी पूर्वतयारी करून घ्यायची आणि मग आपल्याला दुधी किसायला घ्यायचा आहे. दुधी किसून बराच वेळ तसाच ठेवायचा नाही, नाहीतर त्याला खूप काळसर रंग येतो, दुधीची खीर सुद्धा काळपट रंगाची तयार होईल, छान अशी हिरव्यागार रंगाची होणार नाही. दुधीमध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे साधारणतः नव्वद टक्के तरी पाणी असतं, त्यामुळे आपल्याला हा दुधी चांगला असा परतून घ्यायचा आहे. बघा जसं जसं परत परततो ना तस तसं याला ना हे असं पाणी सुटायला लागतं. हे स्वतःच त्याचं जे पाणी सुटतं ना ते सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
बरोबरीने हे असं परतत राहतो त्यावेळेस दुधी पटकन शिजतो. आपण घेतलेला दुधी अतिशय कोवळा आहे, त्यामुळे तो व्यवस्थित असा शिजला आहे आणि बघा अगदी कोरडा झाला आहे. बरोबरीने काय झालंय तर यातलं जे पाणी आहे ते सुद्धा सगळं निघून गेलेलं आहे. अगदी असा कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर तो शिजलाय का हे आता आपण जरा पाहूयात. एक छोटासा कण घ्यायचा आहे बघा, अगदी सहज मऊ मऊ शिजलेला आहे. इतका चांगला शिजला की मग आपल्याला पुढची प्रक्रिया करायची आहे. दुधी जर व्यवस्थित शिजला नसेल आणि मग आपण पुढे त्यामध्ये साखर वगैरे घातली तर मात्र दुधी दाताखाली कचकच लागू शकतो. आता यामध्ये साधारण अर्धा लिटर इतकं मी दूध घातलेलं आहे. हे फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध आहे. जर तुमच्याकडे म्हशीचं दूध असेल तर शक्यतोवर म्हशीचं दूध वापरा, म्हणजे खिरीला छान असा दाटसरपणा येतो. आता हे एकदा चांगलं तळापासून असं हलवून घेतलेलं आहे. दुधीमध्ये ना लोह आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, त्यामुळे ही खूप आरोग्यदायी खीर आहे. आता यामध्ये भाजून घेतलेली ही खसखस घालायची आहे. बरोबरीने या दुधीमध्ये फॉलिक ऍसिड असतं, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. बहुधा सगळ्या महिलांना प्रेग्नन्सीमध्ये फॉलिक ऍसिडची टॅबलेट ही प्रत्येकीला दिलीच जाते, त्यामुळे दुधीची खीर अधूनमधून खायला काही हरकत नाही. आता दुधीची खीर छान अशी एकसंध व्हावी, चोथा पाणी होऊ नये याकरता एक चमचा मी इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर एक चमचा आणि एक चमचा कस्टर्ड पावडर घ्यायची आणि ही अशी थोड्याशा दुधामध्ये मिसळून याचा एक कॉन्सन्ट्रेट तयार करायचं आणि मग हे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. डायरेक्ट जर आपण कस्टर्ड पावडर यामध्ये घातली तर मात्र त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे अशी दुधामध्ये मिसळून मग ते घालायचं आहे. आणि हे तळापासून असं हलवून घ्यायचं, कारण काय होतं जर आपण हलवलं नाही तर कस्टर्ड पावडर खाली तळाशी जाऊन चिकटून बसते आणि मग त्याचा एक करपट वास येऊ शकतो. आता बघा चांगलं असं उकळी आलेली आहे. साधारण एक चार पाच मिनिटांमध्ये कस्टर्ड पावडर घातल्यानंतर छान अशी उकळी येते आणि ही खीर आहे ना दुधीची अगदी मस्त दाटसर अशी तयार व्हायला लागते, कारण कस्टर्ड पावडर आहे ना त्याला एक छान असा एकसंधपणा येतो, चोथा पाणी अशी आपली ही खीर तयार होत नाही. आता हे एकदा चांगलं असं हलवून झालं आणि शिजलं की मग यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालताना कधीही लक्षात ठेवा दुधी पूर्णतः शिजलेला असावा आणि मगच साखर घालायची. मी साधारण पाच चमचे इतकी साखर घातली, कारण अर्धा लिटर दूध होतं आणि पाव किलो आपलं दुधी होता, तर एवढं याच्यासाठी पाच चमचे साखर बरोबर आहे. पण तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही आणखीन थोडीशी साखर वाढवू शकता. आता हे चांगलं तळापासून हलवून घेतलं आणि साखर घातल्यानंतर थोडंसं ना असं आपल्याला पातळ झाल्यासारखं वाटतं, त्यामुळे पुन्हा आहे ना थोडीशी आपल्याला याला उकळी घ्यायची आहे. बरोबरीने यामध्ये वेलची जायफळ पूड आणि आपण जे ड्रायफ्रुट्स आधी सुरुवातीला परतून ठेवले होते ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं असं हलवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी वेलची जायफळ पावडर घातली ना की तिचा स्वाद छान टिकून राहतो, त्यामुळे कायम लक्षात ठेवा शेवटी शेवटी घालायची. आता छान अशी उकळी आली की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जस जशी उकळी येते ना तस तसं ही खीर अशी छान दाटसर तयार होते. बघा, मस्त अशी ही कस्टर्ड पावडरमुळे दाटसर खीर आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केला आणि बघा काय सुंदर अशी खीर झाली आहे आपली. नेहमी आपण शेवयांची खीर तर करतच असतो, तसं दुधी खाणं कधी कधी होत नाही, तर अशा वेळी ही दुधीची खीर आवर्जून तयार करा आणि नैवेद्यासाठी सुद्धा ही खीर अतिशय उत्तम आहे. संध्याकाळच्या वेळी गरमागरम तुम्हाला जर सर्व करायची असेल तर गरम सर्व करू शकता किंवा मग जरी फ्रीजमध्ये ठेवली आणि थंडगार सर्व केली तरीही चालेल. फक्त जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर मात्र कस्टर्ड पावडर फक्त अर्धा चमचाच घाला, कारण पूर्णतः ते जेव्हा थंड होतो तेव्हा ना ते आणखीन खीर घट्टसर तयार होते. ही अशी इतकी मस्त बघूनच तोंडाला पाणी सुटणारी आणि बघता क्षणी खावीशी वाटणारी खिरीची पद्धत तुम्हाला कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. बघा आता ही पूर्णतः थंड झाल्यानंतर काय मस्त अशी खीर ही दाटसर तयार झाली आहे आणि बघूनच तोंडाला पाणी सुटते. जे कधी कोणी दुधी खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने दुधी खातील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की ही दुधीची खीर आहे. तुम्ही सुद्धा या श्रावणी सोमवारी अशी खीर नक्की बनवून पहा.